पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतल्यानंतर आता प्रत्यक्ष प्रचाराला हालचालींना वेग आला आहे. पुणे लोकसभेसाठी भाजपा उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी मनसे सक्रिय होणार आहे. या संदर्भात मोहोळ यांनी मनसे नेते अमित ठाकरे यांची भेट घेतली असून पुण्यातही मनसेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते पूर्ण ताकदीने आणि जोमाने मुरलीधर मोहोळ यांच्या पाठीशी उभे राहतील, प्रचारात सक्रिय होतील असा विश्वास मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी मोहोळ यांना दिलाय. मनसे नेते अमित ठाकरे पुणे दौऱ्यावर असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पुणे शहर कार्यालयात महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी त्यांची सदिच्छा भेट घेतली. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे आभार मानले. याप्रसंगी मोहोळ यांना शुभेच्छा देत अमित ठाकरे यांनीही मनसेची संपूर्ण पुणे शहर संघटना आपल्या प्रचारात सक्रिय असेल असा विश्वास दिला. यावेळी मनसेच्या वतीने ठाकरे यांनी मोहोळ यांचा सत्कार केला. या भेटीनंतर मोहोळ आणि मनसेचे सरचिटणीस बाबू वागसकर यांनी संयुक्तरित्या प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी मनसेचे नेते बाबू वागसकर, सरचिटणीस रणजित शिरोळे, सरचिटणीस बाळा शेडगे, सरचिटणीस अजय शिंदे, शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांच्यासह भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, शहराध्यक्ष धीरज घाटे, हेमंत रासने आदी पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी अमितजी ठाकरे साहेब आज पुण्याचे संघटक आहेत आणि ते आज स्वतःहून मुंबईवर पुण्यात आलेत आणि आमच्या सर्व शाखा अध्यक्षांपासून सर्व पदाधिकाऱ्यांशी ते बोलतात आहे आणि स्वतःहून ते येऊन सगळ्यांशी बोलून ज्याप्रमाणे आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला आहे त्याच पद्धतीने आज पुणे शहरात हे भाजपचे उमेदवार आदरणीय मुरलीधर मोहोळ हे या ठिकाणी राज अमित साहेबांना भेटायला आले आणि आम्ही सगळ्यांना सांगितलं आहे की आपले शहर अध्यक्ष असतील, उपशहर अध्यक्ष असतील, विभाग अध्यक्ष ज्या पदाधिकारी असतील त्यांना सन्मानाने या ठिकाणी वागणूक देऊन सन्मानाने हा आपल्याला सगळा प्रचार करायचा, महायुतीचा प्रचार करायचा आहे. त्यामुळे अमित साहेबांनी आज सगळ्यांशी चर्चा केली आणि अमित साहेबांनी स्वतः सांगितलंय की आपण या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ असेल यांचा प्रचार करायला हरकत नाही.
आदरणीय राजसाहेबांनी नऊ तारखेला मुंबईमध्ये जे काही वर्धापन दिनाची नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सभा झाली त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा मोदीजींना आणि महायुतीला दिला. त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये आम्ही जे ठाकरे साहेब या ठिकाणी आलेत आणि आज आमची त्यांची भेट झाली, मी त्यांची भेट घ्यायला या ठिकाणी आलो. ते असतील आणि आमचे शहरातले मनसेचे सर्व नेते आहेत, बाबूजी आहेत, वागसकर आमचे साईनाथ भाऊ आहेत, मागे बाळा शेडगे आहेत, रणजित दादा शिरोळे आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत यांच्या समेत आमची आत्ता एक चांगली भेट झाली.
अमित साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही निश्चिंत राहा, आमची सगळी मंडळी आम्ही स्वतः ताकदीनं तुमच्या मागे उभे राहणार आहोत. आणि त्यामुळे आम्हालाही आज एक अधिक आत्मविश्वास आमचा वाढला, आमचा विजय अधिक सोपा झाला, कारण स्वतः राजसाहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या शहरामध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक संघटनात्मक वेगळी ताकद गेल्या अनेक वर्षापासूनची पुण्यामध्ये आहे आणि ही संघटनात्मक ताकद ही मनोमिलनच्या माध्यमातून आता सगळे आम्ही एकत्र काम करणार. मला असं वाटतं की निश्चितपणे या विजयाचा मोठ्या विजयामध्ये रूपांतर आता झाल्याशिवाय राहणार नाही. अमित साहेबांनी काही चर्चा आमची झाली आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, निवडणुकीची रणनीती काय असावी या संदर्भातही आमचं बोलणं झालं आणि मी त्यांना शब्द दिलाय, विश्वास दिलाय की Maharashtra Navnirman Sena, Rashtrawadi Congress party, Shiv Sena, R P I आणि भारतीय जनता पार्टी हे अगदी एका दिशेनं एका दिलानं सगळे आम्ही काम करू आणि निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित असा विजय या ठिकाणी आम्ही मिळवू. कळलं नाही मला, मला समजलं नाही की तुम्ही कुठले बॅनर बघितले. तुम्ही आमचं जे पत्रक आहे ते आत्ता मी तुम्हाला दाखवू शकतो. त्या पत्रकामध्ये राजसाहेबांचा ज्या दिवशी शेवटी कसं असतं, त्यांची अधिकृत भूमिका जोपर्यंत होत नाही, ते घेत नाही तोपर्यंत आम्ही टाकणं चुकीचं आहे. नऊ तारखेला राजसाहेबांनी ज्यावेळेस भूमिका घेतली, दुसऱ्या दिवशी आमच्या सगळ्या प्रिंटिंगमध्ये बॅनर असेल, आमचं पत्रक असेल, आमच्या जाहिराती असतील, या सगळ्या ठिकाणी राजसाहेबांचा फोटो आहे आणि तो अजून आता वेगळ्या पद्धतीने आम्ही एकत्र बसून त्याचा प्रोटोकॉल ठरवू. ठीक आहे, आता ते शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे, एम I एमनी उमेदवार दिला आहे, तर मला असं वाटतं की ते आता त्यांच्या पद्धतीने लढतील. ते आता तिरंगीच्या ऐवजी चौरंगी होईल. मला असं वाटतं की ठीक आहे, चार उमेदवार झाले आता.
अण्णा, मनसे आल्यामुळे किती लीड किती पुढे जाईल तुमची?
शंभर टक्के मनसेचा जो पाठिंबा आहे तो नुसता पाठिंबा नाही. तुम्ही आज बघू शकाल की अमित साहेबांनी सांगितलं सक्रिय सहभाग आमचा असेल, आमचे सगळे मंडळी आपल्याबरोबर अत्यंत मनापासून सगळे खूप काम करतील, साथ देतील. त्यामुळे निश्चितच आमची ताकद वाढली आहे. मनसेची या शहरामध्ये संघटनात्मक ताकद मोठी आहे. मनसेचे एकोणतीस नगरसेवक या शहरामध्ये एका वेळेला होते. आज मनसेचं एक विस्तार शहराच्या सगळ्या भागामध्ये, वडगाव शेरीला जा, पर्वतीला जा, कोथरूडला जा, कसब्यात राहा, साही विधानसभामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद आहे आणि ती ताकद आता आमच्याबरोबर एकत्र आल्याने आमची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढली असं मला वाटतं.